करा.
नमस्कार, मी अस्मिता अमित मिश्रा, दिव्यांग सोशल फाउंडेशनची सदस्य आहे आणि आज आपण इथे super shoppy, गुरुकृपा super shoppy, Jaharpeth स्थित इथे मतदार साक्षरता अभियान राबवत आहोत आणि येत्या 26 एप्रिल रोजी लोकसभेची निवडणूक होणार आहे, तर त्यासाठी आपण सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे. तर आज आपल्यासोबत दिव्यांग सोशल फाउंडेशनचे संस्थापक आणि मतदार साक्षरता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर विशाल उपस्थित आहे.
मग असं उभं राहा लागत का?
तर आपण आज मार्गदर्शन ऐकू.
नमस्कार मित्रांनो, कसं वाटतंय आपल्या सगळ्यांना?
बरं बरं, खूप छान.
खूप छान.
आज आनंदाची गोष्ट म्हणजे सर्वत्र भारतात निवडणुकीचं वार आहे आणि एक पर्व आपण करतोय, एक सण साजरा करतोय, कारण भारतात ही जगातली पहिल्या नंबरची लोकशाही आहे आणि सर्वात मोठी लोकशाही आहे आणि प्रत्येक व्यक्ती उत्साही आहे की मला मतदान करायचं आहे. आणि ही जनजागृती करण्यासाठी मी अकोला जिल्ह्याचा ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर विशाल कोरडे आपल्या सोबत आहे आणि विशेष म्हणजे गुरुकृपा सुपर बाजार हे अकोल्यातला असा एक सुपर बाजार आहे, जठारपेठ स्थित आहे. आणि विशेष म्हणजे या दुकानात सर्व साहित्य तर मिळतच, पण लोकांची जनजागृती फार मोठ्या पद्धतीने केली जाते आहे. आणि आज आम्ही जेव्हा इथे सर्वांशी भेटलो, तिच्या स्टाफला पण चांगलं वाटतंय. स्टाफ म्हणतोय की आम्ही मतदान करणार आहे. त्या दिवशी या सुपर शॉपिंगचे जे मालक आहेत आणि जे मॅनेजर आहेत ते पण आपल्या सोबत आहेत. त्यांनी पण एक संकल्प केला की आमच्या सर्व स्टाफला आम्ही त्या दिवशी सुट्टी देऊ, त्या दिवशी 26 एप्रिलला मतदान करण्यासाठी केंद्रावर जाण्यासाठी मदत करू, दुकानातला काही वेळ आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर इथे जेवढेही ग्राहक येत आहेत त्या ग्राहकांना इथचे जे अधिकारी वर्ग आहेत किंवा कर्मचारी आहेत हे प्रोत्साहन देत आहेत. त्यांचं जे बिल आहे त्या बिलावर लिहित आहेत की मी मतदान करणार आहे. तर मॅडम, आपण काय सांगाल?
सर्वांनाच माहिती आहे की मतदान करणं हे आपल्यासाठी सर्वांसाठी किती महत्त्वाची बाब आहे.
येस.
तर सरांथ्रू आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन आता मिळालेलं आहे. 26 एप्रिल रोजी अकोल्यामध्ये जे मतदान होणार आहे लोकसभेचं, त्यासाठी आमच्या गुरुकृपा जठारपेठ ब्रांच इथून प्रत्येक जो आमचे टीम मेंबर आहे, प्रत्येक एम्प्लॉई आहे, इव्हन आम्ही पण जे मॅनेजर्स आहेत, इव्हन आमचे सर पण जे इथे मालक आहेत ते सुद्धा आपला वेळात वेळ काढून आम्ही त्यांना जाण्याची सुविधा उपलब्ध करून देऊ, त्यांना तिथे प्रोत्साहन देऊ, त्यांना तिथे घेऊन जाऊ, मार्गदर्शन करू आणि प्रत्येकाकडनं इथे मतदान झालं की नाही याची दक्षता घेऊ सर. तसंच इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला मी आग्रहात हात जोडून विनंती करते की त्यांनी प्लीज 26 एप्रिल रोजी मतदान लोकसभेचं आहे आपल्या अकोल्यामध्ये. तिथे जाऊन प्लीज आपला बहुमूल्य वेळ द्यावा आणि सहकार्य करावा.
वा वा, खूप सुंदर.
Thank you.
आणि आम्ही सकाळपासून अकोल्यातल्या विविध ठिकाणी जातोय, पण इतका उत्साह, इथचा स्टाफ आहे, मॅनेजर आहेत, इथचे मालक आहेत, यांचा उत्साह फार चांगला आहे आणि मतदान केलं पाहिजे, 100% मतदान झालं पाहिजे, याच्यासाठी आमचा इथचा पूर्ण स्टाफ प्रयत्न करतोय. तर आपल्या स्टाफ मधला कोण अजून बोलू इच्छित?
सुनील सर, सुनील सर.
या या. आणि ग्राहक पण बोलण्यासाठी उत्सुक आहेत. हा, बोला, आपलं नाव सांगा,
जोरात.
मोठ्याने बोला. हा नूतनजी, काय सांगाल, आपण मतदान करणार आहात का?
व्हिडिओ.
हो, मी मतदान करणार आहे. माझं नाव सतीश सांगोकर आहे.
यस,
मी पण 26 तारखेला मतदान करणार आहे. मी अशी अपेक्षा ठेवते की सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त करून मतदान करावे.
बरोबर. आता तुम्ही तुमच्याकडे जे ग्राहक येतात त्यांनाही सांगतात का हे सगळं? यस,
सर्व ग्राहकांना पण सांगणार आहे की तुम्ही पण मतदान करा.
वा वा वा. आणि ग्राहकांचा काय प्रतिसाद मिळतो तुम्ही जेव्हा असं बोलता तेव्हा?
त्यांचा खूप प्रतिसाद मिळतो आम्हाला.
वा वा, खूप सुंदर प्रतिसाद मिळतो. आता आपल्या इथे काही ग्राहक आलेले असतील, त्या ग्राहकांशी पण आपण संवाद साधूया.
हा.
या,
अरे, ते मॅनेजर आहेत.
बोला मॅनेजर साहेब, बोला.
मी सुनील तगारे.
यस,
मी अशी सर्वांना विनंती करतो की 26 एप्रिलला लोकशाहीचं मतदान आहे, सर्वांनी वेळात वेळ काढून मतदानाला यावे
जरा जोरात.
वा.
आणि आमच्या गुरुकृपा सुपर शॉपिंगमधले बी सर्वजण येतील आणि सर्व ग्राहकांना पण मी हे सांगतो.